Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव शिवारामध्ये शिवाजीराव पवार यांचा चार एकर ऊस जळून खाक झालाय. वीज मंडळाच्या हलगर्जीपणामुळे जळालेल्या ऊसाची नुकसान भरपाई त्यांनी द्यावी अशी मागणी शिवाजीराव पवार यांनी केली आहे. बोधेगाव येथील शिवाजीराव मोहिनीराज पवार यांच्या गट नंबर सहाशे बारामधील चार एकर क्षेत्रावर दोनशे पासष्ट या जातीचा ऊस आहे. तो तोडणीसाठी आलेला असताना ऊसाच्या क्षेत्रावरून वीज मंडळाच्या तारा गेलेल्या असल्यामुळं त्या तारांमुळं बारा ऑक्टोबरला दुपारी दोनच्या सुमारास शॉर्ट सर्किट झालं आणि या त्या शेतकऱ्याचं तीन ते चार लाखांचं नुकसान झालंय. वीज मंडळाच्या हलगर्जीपणामुळे हे नुकसान झालं असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं असून वीज मंडळानं याची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवाजीराव मोहिनीराज पवार या शेतकऱ्याने केली आहे.
काल अंदाजे दोन ते अडीचच्या सुमारास माझा गट नंबर सहाशे बारा बोधेगाव शिवार येथील जवळपास चार ते पाच एकर ऊसाचं एम ई सी बीच्या लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे जळीत झालेला असून दोनशे ते तीनशे टन ऊसाचं नुकसान झालेलं आहे. तरी माझी एम ई सी बी व शासनाला विनंती आहे की माझं हे जे पाच सहा लाख रुपयाचं अंदाजे जे नुकसान झालेलं आहे त्याची मला भरपाई मिळावी ही मी शासनाला एम ई सी बीला विनंती करतो. तसेच आज बोधेगावचे कामगार तलाठी बेडके साहेब, संजय वीर व एम ई सी बीचे चोरमुले साहेब यांनी तिथं भेट देऊन पंचनामा केलेला आहे. तरी मला न्याय भेटावा ही शासनाकडे विनंती.
अचानकपणे आग आणि धुराचे लोळ आसपासच्या शेतकऱ्यांना दिसल्यामुळं एकच आरडाओरडा सुरू झाला. प्रसाद पवार, अनिल घोरतळे, राजेंद्र कुढेकर, अमोल घोरतळे, योगेश कुढेकर, मयूर हुंडेकरी यांच्यासह अनेकांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली. आग विझवण्यासाठी मोठी मदतही केली. तरी देखील ऊस जळून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं आसपासच्या शेतकऱ्यांच्या पिकांना कुठलीही इजा पोहोचली नाही. यावेळी वीज मंडळाचे उपअभियंता प्रशांत चिरमुळकर आणि तलाठी मच्छिंद्र बेडके यांनी जळालेल्या ऊसाचा पंचनामा केलाय. घटना ही वीज मंडळाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याची शेतकऱ्यांनी तक्रार केली असून झालेल्या घटनेची नुकसान भरपाई वीज मंडळानं द्यावी अशी मागणी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.